Hello, good morning. मी वर्षा, तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर सुट्टीचा दिवस म्हटलं की लेट उठलं जातं आणि सगळीच कामं लेट लेट होत जात, परंतु असं वाटतं की एक दिवस सगळ्यांनाच असतो सुट्टीचा आणि मुलांना सरांना सुट्टी आहे. सो असं वाटतं की लवकर उठून तरी काय करणार आहे. आणि आता थंडी पण भयान थंडी वाढलेली आहे, तर सकाळची एक्सरसाइज वगैरे करायला पण मन होत नाही. परंतु रेग्युलर कसं टिफिन वगैरे बनवून झाला की सर गेल्यानंतर मी करते, परंतु सुट्टीच्या दिवशी काय माझा व्यायाम होत नाही. उलट सगळं लेट होत जातं, नाश्ता, आंघोळ, कपडे, मग पुन्हा सगळं cleaning चं, पुन्हा मग काही व्हिडिओ वगैरे शूट, एडिटिंग, हे सगळं चालू राहतं दिवसभरामध्ये. तर आता इथे मी आलेले आहे बाथरूममध्ये आणि ब्रश वगैरे करून घेते आहे. तर सर आज माझ्या आधी उठलेले आहेत आणि ते त्यांचं काम होतं त्यामुळे ते लवकर उठलेत आणि मुलं पण आता उठतीलच, तर मुलं पण झोपलेलीच आहेत. तर आता इथे वाजलेले आहे 8 आणि सुट्टीचा दिवस म्हटलं की 8, 8:30, कधी कधी तर 9सुद्धा होतात मुलांना उठायला. परंतु आपल्याला कसं जास्त वेळ झोप अशी नाही, परंतु थंडीमुळं मग असं वाटतं की अरे हां, काहीतरी लवकर आवरून करायचं आहे असं होतं. आणि मुलं पण लेट उठतात, त्यामुळे मग नाश्ता गरम गरम केला जातो, मग लवकर बनवून पण काही उपयोग नसतो. मग त्यामुळे मग बाकीचं मग झाडलोट वगैरे चालू राहतं काही ना काही. मग नाश्त्याची तयारी वगैरे करून ठेवायची, आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे होते तोपर्यंत. मग असं आहे रुटीन.
तर आता सुट्टीच्या दिवशीचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि सुट्टीचा दिवस म्हटलं की मग दिवसभर मुलं असतात आणि मग सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, काही ना काही सारखं चालूच राहतं. आणि मग त्याच्यामध्ये मग मुलांच्या वेगवेगळ्या फरमाईशी असतात, आई हे बनव, आई ते बनव. मग असं वाटतं की अरे हां, आपण डाएट करतो, परंतु मुलांना तरी आता त्यांचे खाण्याचे दिवस आहे, मग त्यांच्यासाठी करणं गरजेचंच आहे. त्यामुळं मग असं काही ना काही होत असतं. तर आता इथे सरांनी ज्यूस बनवलेला आहे आणि तुम्हाला माहीतच आहे, तर ॲपल किंवा मग सकाळचं असं सॅलडचा ज्यूस घेतो, काकडी, गाजर आणि बीट आणि त्याच्यामध्ये एक आवळा. तर केसांसाठी, स्किनसाठी खूप म्हणजे आपल्या शरीरासाठी फायदेशीरच आहे. वेट लॉससाठी जर तुम्ही प्रॉपर डाएट करत असाल तर असं सकाळचं सॅलड खाणं प्रॉपर होत नाही, त्यामुळे मग सकाळचा ज्यूस घेतलेला बेटर आहे. त्यामुळे मग आता ज्यूस वगैरे घेतला आणि सकाळी उठल्या उठल्या मोस्टली मी गरम पाणीच घेत असते, परंतु आता लेट उठली आहे आणि मग डिरेक्टली मी ज्यूसच घेतला. आता चाललेली आहे आंघोळीला. तर आंघोळ केल्यानंतर मग पुन्हा मग नाश्त्याची वगैरे तयारी, तोपर्यंत मुलांचं पण आवरतं आहे आणि असं असतं माझं रुटीन. तर आता आंघोळ करून घेते आणि मग नंतर मी बोलते तुमच्याशी. चलो, तर आता आंघोळ करून फ्रेश झालेली आहे आणि आज गाऊनच घातलेला आहे, कारण भरपूर सारी कामं करायची आहेत. आणि तसेच आता हेल्थसाठी म्हणून मी लाडूही बनवणार आहे, तर त्यासाठी मला भरपूर सारी तयारी करायची आहे. त्यामुळे मग आता गाऊन घातलं की कसं झटपट कामं होतात आणि फरशा वगैरे मग सगळं क्लीन करायचं म्हटलं की असं आहे. तर आता इथे रोजच्या प्रमाणात तयार होते आहे, थोडं लिप बाम वगैरे लावून घेते, बॉडी लोशन वगैरे, कारण काय होतं थंडीमध्ये स्किन खूप ड्राय पडते, होठ वगैरे उकलले जातात आणि तसेच मॉइश्चरायझर वगैरे असं लावलं पाहिजे स्किनला. मग हे आता बाकी मग लगेच एकदा कामांना सुरुवात केली की मग नॉनस्टॉप कामच चालतात.
तर आंघोळ वगैरे झाली आहे, नाश्त्याची तयारी करायची. मुलं आत्ताच उठलेली आहेत. तर सुट्टी म्हटलं की त्यांना खूप टाइमपास करायला लागतो, हो ना?
हो.
हो. तर लवकर उठू म्हणतात आणि लवकर उठतच नाही. तर आता सर देवपूजा करतायत, मी नाश्त्याची तयारी करते. चला मग आज काय स्पेशल बनवते दाखवते तुम्हाला.
तर बऱ्याच वेळा मी विचार करत असते की घरामध्ये जे आपलं रोजचं डेली रुटीन आहे किंवा आपण जे नॅचरल पद्धतीने आपण घरामध्ये वावरतो तसं तुमच्यासोबत मी शेअर करावं आणि तसं मोस्टली मी शेअर करतेच आहे. परंतु काय होतं की नेमकं मी काय करते किंवा आमचं काय चाललं आहे घरामध्ये किंवा मी कुठे आणि काय बनवते किंवा जे काही बनवते त्याच्यामध्ये मी काय काय ॲड करते, तर ह्या गोष्टी मला तुम्हाला सांगणं म्हणजे महत्त्वाचं वाटतं आणि त्यामुळे मग मला व्हॉईस लावावा लागतो, आवाज लावावा लागतो आणि अशा पद्धतीने मग मी तुम्हाला वेगवेगळं कंटेंट शोधून वेगवेगळं म्हणजे मी जे काही नॅचरल आहे म्हणजे जे रोजचं आपण घरामध्ये काय बनवतो किंवा घरामध्ये आपलं रुटीन कसं आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तुम्हाला असं बऱ्याचदा वाटत असेल की अरे हां डेली हेच काय म्हणजे रोज धुणं भांडी कपडे वगैरे, पण असं नाही आहे. जे रुटीन आहे माझं रोजचं, आपल्या घरातलं रोजचं रुटीन वेगवेगळं असतं. मग एक दिवस आपण कंटाळा येतो किंवा एक दिवस आपण कामांना सुट्टी देतो किंवा एक दिवस बाहेर जातो, घरामध्ये वेगवेगळे पदार्थ काही ना काही बनवत असतो किंवा सकाळचं जेवण, दुपारचा काही ना काही नाश्ता वगैरे आपण लाईटली घेतो, पुन्हा रात्रीचं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या घरामध्ये आपण नॅचरल पद्धतीने करतो तसंच मला तुमचा म्हणजे दाखवण्याचा हेतू असतो, तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा तो प्रयत्न असतो. परंतु काय होतं की मी जे म्हणजे असंच मी जो व्हिडिओ बनवला तर त्याच्यातून तुम्हाला काही कळणार नाही की नेमकं काय बनवते किंवा काही बनवलं तर म्हणजे कशा पद्धतीने कशावर येते असं म्हणजे कशावर तो व्हिडिओ आधारित आहे. त्यामुळं मला कंटेंट शोधून टाकणं गरजेचं पडतं आणि वरतून मी व्हॉईस लावत असते. तर असं आहे. आता इथे मी घेतलेला आहे साबुदाणा वडा करायला. तर मुलांची आज फरमाईश आहे की आई आज वेगळं काहीतरी बनव आणि खिचडी वगैरे खायची खूप मन करते. परंतु खिचडी महिन्यातून मला एकदा उपवास असतो चतुर्थी, त्यामुळे मग मुलांना पण मी खिचडी वगैरे बनवत असते त्यांच्यासाठी, त्यांना आवडते तर. परंतु आता साबुदाणा वडा बरेच म्हणजे जवळजवळ बरेच महिने म्हणजे आता एवढं नवरात्र गेले तरी मी साबुदाणा वडा बनवला नव्हता, त्यामुळे तेलकट फारसं मी बनवत नाही आणि मग असं कधीतरी वाटतं तर मग आता इथे मुलांना बनवून देते, म्हणजे आम्ही सगळेच आता खाणार आहे. तर इथे साबुदाणा मी रात्री भिजायला घातला होता, त्यासाठी मी बटाटे उकडून घेतले, त्याच्यामध्ये मी आलं आणि हिरवी मिरची ग्राइंड करून मिक्स करून घेतले आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता हे वडे मी बनवून घेते आणि मग नंतर मग मी फ्राय करणार आहे तेलामध्ये. तर असं असतं, म्हणजे प्रत्येकाची पद्धत करण्याची वेगवेगळी असते आणि त्याच्यातून मी तो दाखवण्याचा प्रयत्न करते की म्हणजे माझ्या घरातलं रुटीन किंवा मी कशा पद्धतीने रेसिपी बनवते किंवा एखादा जर आपल्याला पदार्थ माहिती नसेल तर तो आपल्याला दुसऱ्याच्या व्हिडिओमधून पाहायला शिकायला मिळतं किंवा रुटीन आपण त्या पद्धतीने जर समोरच्या व्हिडिओमध्ये काय चांगलं वाटतं तर ते आपण घेतो किंवा आपल्याला आपण त्याच्या पद्धतीनुसार किंवा आपण चेंजेस करत असतो जर आपल्याला आवडलं तर. असं असतं. म्हणजे सांगण्याचा हेतू किंवा दाखवण्याचा हेतू हा चांगलाच असतो की मी अशा अशा पद्धतीने माझं नॅचरल लाईफ किंवा माझं नॅचरल रुटीन हे मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा हा माझा हेतू असतो. म्हणजे समोरच्याला असं वाटायला नको की अरे हां हे काय रोज बोरिंग असं की रोजचं डेली रुटीन तेच, तर असा हा हेतू असतो प्रत्येकाचा. त्यामुळे आता इथे मी वडे तळायला घेतलेले आहेत आणि सगळे करून घेतले. 4-4 वडे मी तेलामध्ये तळून घेते. आणि आपण बघा बाहेर वडे खातो साबुदाणा वडा, तर मोस्टली जवळपास तो कच्चाच असतो आतमध्ये आणि काही वेळेला तर चटणी कच्च्या शेंगदाण्याची देतात आणि तिला पण अशी चव वगैरे नसते. परंतु आपण जेव्हा घरी बनवतो तेव्हा बघा किती चटपटीत असं म्हणजे एकदम रुचकर असे लागते. म्हणजे कोणताही पदार्थ असो आपण घरी बनवल्यावर तो अगदी रुचकर होतो. आणि इथे वडे बघा आता मी अगदी म्हणजे जास्त जाड पण नाही बनवले आणि जास्त पातळ पण नाही, तर अगदी मीडियम साईजचे बनवले आणि ते लो फ्लेमवर अगदी खरपूस तळून घेते, म्हणजे ते आतपर्यंत तळले जातात आणि बघूनच असं वाटतं की अरे किती म्हणजे किती खावं. तर हे बघा आता ह्या अशा पद्धतीने मी वडे बनवलेले आहेत. आता त्याच्यासोबत मी खोबऱ्याची चटणी बनवणार, म्हणजे ती ओल्या नारळाची चटणी किती छान लागते. त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट पण ॲड करू शकतो किंवा हिरवी मिरची, आल्याचा तुकडा आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं 2 ते 3 चमचे दही टाकायचं. बघा चटणी खूप भन्नाट होते घरगुती आणि मग आपण असं वड्यांसोबत सर्व करू शकतो. तर आता इथे क्रंची असे साबुदाणा वडा तयार झालेला आहे बघा आणि दिसतानाच बघा किती छान दिसतोय. म्हणजे असं घरी बनवलेलं कधीही चांगलं. तर असं मुलांना बनवून किंवा तुम्ही असं बनवून फॅमिलीसोबत सर्व एन्जॉय करू शकता. तर आता इथे सरांना मी गरम गरम काढून दिले, सरांचं झालेला आहे नाश्ता आणि आता इथे पण मी मुलांना आणि मला घेतलेला आहे. तर आता कपडे वगैरे भिजायला घातले, बाकी मग कपडे वगैरे झाल्यानंतर मग बाकीची कामं मी नंतर करणार आहे. तोपर्यंत आता मुलांसोबत नाश्ता करून घेते. देवपूजा सरांनीच केलेली आहे सकाळी, सुट्टीच्या दिवशी मोस्टली सरच करतात. तर आता इथे सगळे कपडे भिजायला घातली होती, नाश्ता झाला, त्यानंतर मग कपडे वॉश केले आणि मग पुन्हा मग दुपारचं आता हेवी खाल्ल्यानंतर भूक काही लागत नाही, साबुदाणा म्हटलं की जड असतो पचायला पण, त्यामुळे आता भूक काही फारशी नव्हती. मग आता इथे कपडे वगैरे फरशा पुसल्या, त्यामध्ये 1 ते 2 तास गेले माझे. तर आता वाजलेले आहे इथे दुपारचे 3 आणि मग नंतर मुलं म्हटले की आई आता भूक तर काही नाही आहे, परंतु आम्हाला ॲपल ज्यूस प्यायचा आहे. तर मग आता म्हटलं की इथे ॲपल आणले होते सरांनी फ्रेश, मग मी ॲपल कट केले आणि आता छान असं त्यांना ज्यूस करून देते. तर त्यामध्ये दूध ॲड करायचं, वेलची पूड आणि थोडीशी साखर टाकायची. ॲपल गोडच आहेत त्यामुळे मग फारशी काही मी साखर त्याच्यामध्ये टाकणार नाही आहे, फक्त थोडीशीच टाकणार आहे. आणि इथे अशा पद्धतीने तुम्ही जर मुलांना असं ज्यूस वगैरे करून दिला तर मुलं पण हेल्दी राहतात आणि अधूनमधून द्यायचं असं हेल्दी त्यांना.
त्यांच्या पण शरीराला असे सगळे घटक जीवनसत्व मिळाले पाहिजेत. तर मग असं अधूनमधून त्यांना ज्यूस, सॅलड असं मी देत असते. तर आता इथे आमच्या चौघांसाठी मी बनवलेलं आहे आणि मुलांना पण आता म्हटलं की भरपूर प्या, त्यांना खूप आवडतं ॲपल ज्यूस. असं आधीमध्ये मी ॲपल आणले की मग त्यांना असं ॲपल ज्यूस वगैरे, संत्रं, ऑरेंज असं काय आणलं की मग त्यांना ज्यूस करून देत असते. तर आता इथे 4 ग्लास आमच्यासाठी बनवलेत, तर या तुम्ही पण पियायला. आणि त्यामध्ये वेलची पूड आणि थोडीशी साखर ॲड करायची आणि दूध टाकायचं. मग आता इथे स्ट्रॉ वगैरे मृदुलने ठेवलेत आणि छान असा फोटो काढलेला आहे. तर बाहेर किती महाग मिळतं असं ॲपल ज्यूस वगैरे, तर असं मुलांना बनवून दिलं तुम्ही, मुलांसोबत एन्जॉय केला तर मुलं पण खुश होतात आणि फॅमिली पण हॅपी फॅमिली राहते. तर असं आम्ही अधूनमधून करत असतो. ॲपल ज्यूस किंवा मसाला दूध, हळदीचं दूध असं त्यांना मी देत असते अधूनमधून करून आणि त्यांना ते आवडतं पण. तर मग असं संध्याकाळच्या वेळेला पण झोपण्या अगोदर कधी असं मग हळदीचं दूध त्यांचं मन केलं तर मग हळदीचं दूध वगैरे बनवून देते. आणि मुलं कसं लहान मुलांना आशाच राहते असं काही ना काही चटकमटक खायची किंवा हेल्दी असं छान ज्यूस वगैरे प्यायची त्यांना आवडच असते. त्यामुळे मग आईस्क्रीम वगैरे असं घरी बनवून दिलं तर मुलंही खुश होतात. आता इथे सामान आणलं, म्हणजे सामान लिस्ट दिली की ते लोकं घरपोच देतात सामान. तर मग त्यांना व्हॉट्सअप लिस्ट केली होती, तर मग त्यांनी घरपोच सामान आणून दिलं. मग आता ते चेक करून घेतलं आहे आणि मग आता वेळ होता तर म्हटलं तर सगळं मग पॅक करून डब्यांमध्ये भरून ठेवावं. आणि मग कुठे डाळीडुळी वगैरे असेल तर मग ते आपण पाखडून वगैरे निवडून मग बरण्यांमध्ये भरलं की मग किडे सोनकिडा वगैरे लागत नाही. रवा वगैरे असेल तर भाजून ठेवावा लागतो, शेंगदाण्याचा कूट करावा लागतो, कारण सकाळी लवकर घाई असते आणि लवकर उठलं की मग असं करून ठेवलं की पटकन भाज्यांना वापरता येतो. मग असं शेंगदाण्याचा कूट वगैरे. तर आता इथे पोहे वगैरे भरून घेते आहे आणि मग आता याच्यातच मला अर्धा पाऊण तास जातो. मग सामान वगैरे भरायचं, कुठे काय रवा वगैरे भाजून ठेवायचं, पुन्हा कडधान्य असेल तर निवडून मग काही कडधान्य फ्रीजमध्ये ठेवते स्टोअर करून. तर असं आहे. मग आता हे असं सुट्टीच्या दिवशी माझं रुटीन असं चालतं काही ना काही. आणि आता मी थंडी लागलीच आहे थंडी, त्यामुळे मग कसं थंडीमध्ये आता मेथीचे लाडू खूप पौष्टिक असतात, लहान मुलांना पण स्मरणशक्ती वाढते, पुन्हा केसांवर, आपल्या स्किनवर, शरीरासाठी. त्यामुळे मग आता इथे मेथीचे लाडू बनवायचे, त्यामुळे मग मी काही सामान पण मागवलेलं होतं, मखाणा वगैरे त्यामध्ये घालायला, ड्रायफ्रूट्स, मग ते पण आता निवडून वगैरे बारीक करून ठेवणार, खारीक वगैरे खोबरं असं मी चिप्स वगैरे करून ठेवणार आहे. मग ती पण तयारी करायची, त्याच्यामध्ये पण वेळ जातो. म्हणजे सुट्टीचा दिवस माझा असाच जातो कामामध्ये. आणि आता इथे सगळं मग तयारी केली मी तोपर्यंत, म्हणजे खारीक होते ना तर त्यातले बिया वगैरे काढून घेतल्या आणि त्या पण मी कुटून ठेवलेल्या आहेत. तर खोबरं वगैरे मग आता ते पण थोडं थोडं मग आता भाजून ठेवते. तर उद्याच मी लाडू बनवणार आहे, आता काय होणार नाही. आता जेवणाची पण तयारी म्हणजे स्वयंपाक बनवते. तर आता वांग्याचं भरीत भाजून वांग्याचं भरीत साईडला लगेच कुकर लावला भात आणि सकाळचं म्हणजे सकाळी काय वडेच वगैरे केले होते, त्यामुळे मला आता काही एवढं काही जेवणाचं असं टेन्शन नाही आहे, त्यामुळे लाईटलीच असं करणार आहे. तर डाळ भात आणि वांग्याचं भरीत केलेलं आहे. तर भाजलेल्या वांग्याचं भरीत खूप आवडतं, तर असं चटपटीत तर त्या गार्निशिंग म्हणून कोथिंबीर टाकलेली आहे. तर असं असतं माझं सुट्टीच्या दिवशीचं रुटीन. आणि सर आणि मुलं घरी असले की अख्खा दिवस माझा बिझी जातो, कसा जातो तो देखील कळत नाही. तर आता इथे छान असं चटपटीत वांग्याचं भरीत झालेलं आहे. आता जेवण करतो, त्यानंतर मग किचन वगैरे आवरायचं आणि मग झोपायचं. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा, बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, good night.